माग माग बी आणलं.
हाय हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज मटकीची भाजी बनवणार आहे. त्यासाठी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता तेल ओतणार आहे. पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे, ते आता चांगलं गरम होऊन देणार आहे. त्याच्यासाठी ही मटकी धुवून घेतलेली आहे आणि इकडे टोमॅटो, कांदा आणि आलं लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे मटकीच्या भाजीसाठी. तेल गरम होत आल्यानंतर त्याच्यामध्ये मी मोहरी टाकणार आहे. तेलामध्ये चांगली मोहरी कडकडून द्यायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता
आई मला दे ना, तिला का दिलं?
फुलपात्र आण ना तिथलं, तुला आहे की.
कढीपत्ता कांदा टाकायचा. कांदा चांगला लालसर परतत आल्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची.
किती वाटायला लागलं?
थोडं जिरं पण टाकलेलं आहे. जिरं टाकल्यानंतर मी हा कांदा थोडा कापून घेतलेला आहे, तो कांदा मी तेलामध्ये टाकणार आहे. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा चांगला आता लालसर परतलेला आहे. त्याच्यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट टाकणार आहे. ही आलं लसणाची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आलं लसूण चांगलं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. त्याचा एकदम मस्त असा स्वाद येतो. त्याच्यानंतर आपण समजायचं आलं लसूण परतत आलेलं आहे. आणि हे मसाले काढून घेतलेले आहेत मी मटकीच्या भाजीला टाकण्यासाठी. हा कांदा लसूण मसाला आहे, हे धना पावडर आहे, हे लाल मिरची पावडर आहे तरीची, हे मटण मसाला, हा घरचा मसाला, हे हळद आणि हे घरचं लाल तिखट. आलं लसूण पण चांगलं परतत आलेलं आहे. मी हे टोमॅटो कापून घेतलेलं आहे, ते सुद्धा मटकीच्या भाजीत टाकणार आहे. टोमॅटोमुळे पण एकदम छान अशी मटकीची भाजी लागते. बुंदी काय
कितीला आहे मम्मी?
टोमॅटो सुद्धा परतत आलेला आहे. त्याच्यामध्ये मी हे मसाले काढून घेतलेले आहेत, ते टाकणार आहे. मसाल्याचे फुटवे आता मी मसाले ह्याच्यामध्ये टाकणार आहे. त्याच्यानंतर मसाले चांगले तेल सुटेपर्यंत परतून देणार आहे.
मला सापाड.
चॉकलेट टोस्ट असला
आपल्या या भाजीमध्ये आपल्याला चवीपुरतं काही जेवढ्या प्रमाणात लागेल तेवढं मीठ टाकायचं.
असला नाही ना.
मी एवढं मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्यानंतर हे चांगलं हलवून घ्यायचं.
नाही चॉकलेट.
हे चांगलं आता तेल सुटेपर्यंत परतलेलं आहे. आम्हाला जेवढ्या प्रमाणात मटकी लागत आहे तेवढी टाकणार आहे मी याच्यामध्ये.
ओ
आणि हे आता चांगलं हलवून घ्यायचं. चांगलं अशा पद्धतीने हलवून घेतल्यानंतर याच्यामध्ये थोडासा दाण्याचा कूट टाकायचा. आणि हा दाण्याचा कूट येथे बनवून ठेवलेला आहे. एवढा असा दाण्याचा कूट मी या भाजीमध्ये टा वापरणार आहे. एकदम छान आणि एकदम मस्त अशी हे मटकीची भाजी लागते. तुम्ही पण करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या मला चांगला प्रतिसाद देत आहात, त्याच्यामुळे मी चांगले चांगले व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीत आहे.
लाईक करा.
Thank you for my YouTube channel.